आज विसर्जन आहे आपल्या दीड दिवसाच्या गणपतीचं शाळेच्या. आणि इथे मावशी बघा तयारी करत आहे सगळं. गणपती बाप्पा आरती करणार आहे आता. सनईचा उघड्याचा आवाज येतोय. असं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे मोरपिसांचे. आणि बाप्पाचे आवडते मोदक. बाप्पा वाट बघतायत बरं का मोदकाची. आता लांबून बघूया डेकोरेशन. शिशु शाळेचा वर्ग असल्यामुळे इथे असेच कार्टून दिसत आहेत आणि असे गणपती उडतायत ना जरा फुलींनी रंगवलेले. इकडे आपल्या मावशी बसल्या आहेत, त्या दमल्या आहेत बहुतेक काम करून सगळ्याजणी. काका आहेत.